आज आपण आषाढ महिन्यातील कामिका एकादशीची सुंदर अशी व्रत कथा ऐकणार आहोत. कामिका एकादशीचं महत्त्व जाणणार आहोत. कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण भगवंताची मनापासून पूजा केली, उपास धरला तर तुमच्या पित्रांना सुद्धा स्वर्गामध्ये अमृत खायला मिळतं. एवढं कामिका एकादशीची रहस्यमय अशी माहिती आहे. ही जर माहिती आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. ही कथा ऐकल्यानं सुद्धा भगवंत प्रसन्न होतात. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, हा प्रसंग आहे महाभारतातील. एकदा अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांना विचारलं, हे प्रभू, मी आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशी म्हणजे आपण आषाढ एकादशी म्हणतो, पंढरपूरची यात्रा असते त्या दिवशी, त्या एकादशीची माहिती मिळाली मला तुमच्याकडून, परंतु मला आज कामिका एकादशीच्या व्रताची कथा सांगा ना आणि कृपा करा माझ्यावरती. या एकादशीच्या दिवशी कोणत्या देवाचं पूजन करावं, देवतेचं पूजन करावं आणि हा उपास केल्यानं मनुष्याला कोणती फलप्राप्ती होते, अर्जुनानं भगवंताला विचारलं. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी म्हणाले, हे श्रेष्ठ धनुर्धरा, मी तुला कामिका एकादशीची सुंदर अशी कथा सांगतो, फक्त ही कथा तू ध्यान देऊन ऐक. आणि भगवंत त्या ठिकाणी सांगू लागले की या कामिका एकादशीची सुंदर अशी जी माहिती ती एकदा गंगापुत्र भीष्म यांनी लोकहितासाठी ब्रह्मपुत्र नारद मुनीला ऐकवली होती. ब्रह्मपुत्र नारद मुनी म्हणाले, हे पितामहा, कामिका एकादशीचं व्रत जर केलं आणि जर भगवंताची सेवा केली, नामस्मरण केलं भगवान श्रीहरींचं, तर वाजपेयी यज्ञाची फलप्राप्ती होते. पितामह त्या ठिकाणी सांगतायत, कामिका एकादशीच्या दिवशी मनापासून जर उपवास केला, उपासना केली देवाची नावाची, तर शंख चक्र गदाधारी भगवान विष्णूंच्या पूजेचं फल प्राप्त होतं. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी धूप दीप लावून भगवान विष्णूंची पूजा करतो त्याला गंगा स्नानाच्या फळापेक्षाही उत्तम फलप्राप्ती होते. ज्यावेळेला सूर्यग्रहण असतं, चंद्रग्रहण असतं, त्यावेळी केदार आणि कुरुक्षेत्रामध्ये जर स्नान केलं आपण, त्याचं जे पुण्य असतं ते पुण्य कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानं मिळतं. कामिका एकादशीच्या दिवशी मनापासून जर आपण उपवास केला, मनापासून भगवंताची सेवा केली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर जप केला तर इतकी फलप्राप्ती मोठी होते की ज्या वेळेला आपण गोदान म्हणजेच गायीदान करतो त्याचं फल आपल्याला प्राप्त होतं इतकं. या संसारामध्ये आणि पापामध्ये डुबलेल्या लोकांनी कामिका एकादशी जर व्रत केलं तर पापाचा नाश होतो. अहो, त्या ठिकाणी गंगापुत्र म्हणजेच पितामह भीष्म नारद मुनीला म्हणाले, प्रत्यक्षात भगवान विष्णूंनी सांगितलेले की मनुष्याला जे आध्यात्मिक विद्यापासून मिळणारं जे फळ आहे त्यापेक्षा जास्त फलप्राप्ती कामिका एकादशीच्या उपासनेने मिळते. एवढंच नाही तर त्या व्यक्तीला यमराजाचं दर्शन होत नाही, नरकाचं कष्ट भोगावं लागत नाही, तर तो व्यक्ती स्वर्गाचा अधिकारी बनतो. एवढी मोठी फलप्राप्ती कामिका एकादशीचा उपास धरल्याने. एवढंच नाही तर कामिका एकादशीच्या दिवशी तुळशी पत्र जर अर्पण केलं भगवंताच्या पायाशी आणि भगवान विष्णूंची मनापासून जर पूजा केली, दुःख दारिद्र्य दूर होतं. तुळशीच्या दर्शनानं तुम्ही पवित्र बनताल एकादशीच्या दिवशी. पितामह भीष्मांनी नारद मुनीला सांगितलेले हे सगळं माहिती. आणि जो व्यक्ती तुळशीला भगवान विष्णूंच्या चरणावरती अर्पण करतो त्याला मुक्ती मिळते. जो व्यक्ती कामिका एकादशीच्या दिवशी जागरण करतो, दीपदान करतो, त्याचं पुण्य चित्रगुप्त सुद्धा लिहू शकत नाही, एवढं पुण्य फार मिळतं बघा मोठं. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या समोर जर दीपक लावला तर त्या व्यक्तीच्या पितरांना स्वर्गामध्ये अमृत सेवन करण्यास मिळतं. एवढं कामिका एकादशीचं महत्व आहे. कामिका एकादशीची सुंदर अशी व्रत कथा छोटीशी आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक पराक्रमी क्षत्रिय राहत होता. एके दिवशी त्या क्षत्रियाची ब्राह्मणाबरोबर भांडणं झाली आणि या दोघांच्या भांडणामध्ये तो ब्राह्मण मृत्युमुखी पडला, हत्या झाली आणि त्यामुळे ब्रह्महत्येचं पातक त्या क्षत्रियाला लागलं. आणि त्या ठिकाणी तो क्षत्रिय म्हणत होता की या ब्राह्मणाची हत्या झाली, माझी चूक झाली, मला याची सगळी क्रियाकर्म करू द्या, माझं पाप नष्ट होईल. त्या ठिकाणी सगळी ब्राह्मण मंडळी आली आणि त्यांनी नकार दिला. आणि त्या ठिकाणी त्या क्षत्रियाला म्हणायला लागले, तू तुला ब्रह्महत्येचं पातक आहे, तू पश्चाताप कर, या पापातून मुक्ती मिळव, मग आम्ही तुझ्या घरी येऊ, पूजन करू, त्यावेळेला तुला पापातून मुक्ती मिळेल. त्या ठिकाणी तो क्षत्रिय म्हणाला की हे ब्राह्मण देवता, मला या ब्रह्महत्येपासून ब्रह्महत्येपासून मुक्ती कशी मिळेल? त्यावेळेला ब्राह्मण देवतानं सांगितलं की कामिका एकादशी आहे, या कामिका एकादशी दिवशी तू व्रत कर, उपवास कर आणि भगवान विष्णूंचं पूजन अगदी मनापासून कर. ब्राह्मण देवतेच्या सांगण्याप्रमाणे कामिका एकादशी दिवशी त्या क्षत्रियानं उपवास केला. त्या दिवशी भगवान विष्णूंच्या पायावरती तुळशीपत्र वाहिले, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप केला त्यानं. आणि त्याच रात्री भगवान श्री विष्णुदेव त्या पराक्रमी क्षत्रियाच्या स्वप्नामध्ये आलं आणि देवानं सांगितलं की ब्राह्मण हत्येच्या पापातून तुझी मुक्तता झाली. प्रत्यक्षात भगवंताला यावं लागलं. विचार करा, एवढी अफाट भक्ती त्या पराक्रमी क्षत्रियाची होती. आणि तुला या ठिकाणी सर्व सुख उपभोगता येतील, प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. आणि तू आता विष्णू लोकात जाशील. प्रत्यक्षात देवाने येऊन त्या क्षत्रियाला सांगितलं. अशी कामिका एकादशीची रहस्यमय माहिती बघा, अमूल्य क्षण येतो. त्यासाठी मित्रांनो, कामिका एकादशीचा आपण नक्की उपवास करा आणि भगवान विष्णूंच्या पायावरती नतमस्तक व्हा आणि तुलसीपत्र भगवंताच्या पायाशी अर्पण करा. आणि त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा आपण जप अगदी हृदयापासून करा. दुःख दारिद्र्य नष्ट होईल. तुम्हाला जर पितरांचा त्रास आहे तो कमी होईल आणि तुमचे वाडवडील जे हयात नाही हयात नाहीत ना, त्यांना स्वर्गामध्ये अमृत मिळलं जाईल. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी विश्वासावरती आहेत, कारण ज्या ठिकाणी विश्वासाची भक्ती आहे त्या ठिकाणी शक्ती निश्चित असते. त्यामुळे हे व्रत आपण नक्की करा कामिका एकादशीचं. ही जर माहिती आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवनवीन माहिती ऐकण्यासाठी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या, मला विसरू नका, कारण लिहिण्यानं सुद्धा पुण्य प्राप्त होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.